नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री SwarVed Recipeमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला चमचमीत कोवळ्या फणसाची भाजी बनवून दाखवणार आहे. ही भाजी चवीला अगदी चविष्ट तयार होते. मी अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. चला तर मग फणसाची भाजी बनवण्यासाठी सुरुवात करूया. या इथे मी अर्धा किलो फणस घेतलेला आहे. या फणसाचे मी बाजारातून छोटे छोटे तुकडे कट करून आणलेले आहे. फणसाला चिकटपणा असतो, त्यामुळे मी बाजारातूनच हे फणस कट करून आणलेलं आहे. जर तुम्ही हे फणस घरी कट करत असाल तर हाताला आणि सुरीला तेल लावून किंवा लिंबू लावून घ्यायचं आहे आणि मगच फणस कट करायचं आहे. फणस कट करताना त्याचे तुकडे असे छोटेच करायचे आहे. असे छोटे तुकडे केल्याने फणस लवकर शिजलं जातं आणि कट केल्यानंतर लगेचच हे फणस पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण ते जर तुम्ही वरती ठेवाल तर ते लवकर काळं पडतं आणि पाण्यामध्ये टाकलं तर ते काळं पडत नाही. त्यासाठी मी हे फणस असं पाण्यामध्ये टाकून ठेवलेलं आहे. यानंतर हे फणस मी शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी गॅसवर कुकरमध्ये एक तांब्या पाणी टाकून घेते आणि हे पाणी आपण गरम होऊ देणार आहोत. पाणी गरम झालेलं आहे. या पाण्यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकून घेते, 1 चमचा हळद टाकून घेते आणि जे आपण कट केलेलं फणस घेतलं होतं ते पण मी यामध्ये टाकून घेते. हे फणस मी ज्या पाण्यामध्ये ठेवलेलं होतं ते पाणी मी फेकून दिलेलं आहे, कारण या फणसाचा जो चिकटपणा असतो तो त्या पाण्यामध्ये राहतो, त्यासाठी ते पाणी फेकून द्यायचं आहे. कुकरचं झाकण लावून या कुकरच्या मी 2 शिट्ट्या करून घेणार आहे. फणस शिजतं तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी पॅनमध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहे, ते टाकून घेते. यानंतर मी या कांद्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेते आणि हा कांदा तांबूस कलर येत नाही तोपर्यंत मी भाजून घेते. कांद्याला थोडा तांबूस कलर आलेला आहे. यामध्ये मी 1 इंच अद्रक आणि 25 पाकळ्या लसूण टाकून घेते आणि अद्रक आणि लसूण पण मी थोडं भाजून घेणार आहे, म्हणजेच लसूण आणि अद्रकाचा थोडा कच्चेपणा जाईल. अद्रक आणि लसूण भाजून झालेला आहे. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेले आहेत, ते मी यामध्ये टाकून घेते आणि टोमॅटो लवकर शिजायसाठी या टोमॅटोमध्ये मी अर्धा चमचा मीठ घालणार आहे, म्हणजेच टोमॅटो लवकर शिजतो. आणि पुन्हा मी हे सर्व 1 मिनिटं भाजून घेणार आहे.
हे सर्व भाजून झालेलं आहे. हे मी मिक्सी जारमध्ये टाकून बारीक अशी याची पेस्ट तयार करून घेणार आहे. यामध्ये मी खोबरं टाकलेलं नाही. जर तुम्हाला खोबरं टाकायचं असेल तर किसलेलं 3 चमचे खोबरं यामध्ये घ्यायचं आहे. यानंतर मी यामध्ये थोडं पाणी टाकून बारीक असं हे वाटून पेस्ट तयार करून घेते. बारीक अशी पेस्ट मी तयार करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे अगदी बारीक अशी पेस्ट तयार करायची आहे. ही मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि ही पेस्ट मी बाजूला ठेवते. आपण फणस शिजलं का ते बघणार आहोत. कुकरच्या 2 शिट्ट्या करून कुकर थंड झालेला आहे आणि मी तुम्हाला दाखवते फणस शिजलं का ते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं फणस शिजलेलं आहे. जर तुम्हाला जास्त शिजलेलं आवडत नसेल तर या कुकरची फक्त एकच शिट्टी करा. यामधून मी पाणी वेगळं आणि फणस वेगळं करून घेते. फणस मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि हे राहिलेलं आपण जे पाणी आहे ते आपण भाजीच्या रश्श्यासाठी वापरणार आहोत. बरेच जण हे पाणी भाजीसाठी वापरत नाही, पण हे पाणी वापरल्याने फणसाच्या भाजीची चव अगदी चविष्ट लागते. त्यासाठी आपण हे पाणी टाकणार आहोत. फणस मी वेगळं काढून घेतलेलं आहे. यानंतर मी भाजी तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये 3 पळ्या तेल टाकून घेते. या भाजीसाठी थोडं तेल जास्तच घ्यायचं आहे. तेल जास्त घेतल्याने भाजी अगदी चविष्ट तयार होते. हे तेल मी गरम होऊ देते. तेल तापलेलं आहे. या तेलामध्ये मी अर्धा चमचा जिरं घालते. जिरं छान तडतडलं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी पण तडतडली आहे. यामध्ये मी काही खडे मसाले टाकणार आहे. 1 तेजपान, 6 मिरे, 5 लवंग, अर्धा इंच दालचिनी हे पण मी तेलामध्ये फ्राय होऊ देते. यानंतर आपण जे पेस्ट तयार केलेली होती ती यामध्ये मी टाकून घेते आणि तेलामध्ये मी पूर्ण पेस्ट मिक्स करून घेते. आणि ही पेस्ट आपण तेलामध्ये 1 मिनटं तेल सुटत नाही तोपर्यंत आपण तळून घेणार आहे. जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशा छान छान आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या SwarVed Recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. मस्त असं तेल सुटलेलं आहे. यानंतर मी यामध्ये काही बारीक मसाले टाकणार आहे. यामध्ये मी पाव चमचा हळद टाकते, 2 चमचे मिरची पावडर टाकते, 2 चमचे धने पावडर टाकते, 2 चमचे गरम मसाला टाकते आणि हे सर्व मसाले तेलामध्ये मी मिक्स करून घेते आणि 1 मिनटं मी छान तेल सुटत नाही तोपर्यंत आपण पुन्हा हे मसाले तेलामध्ये तळू देणार आहेत. बारीक मसाले तेलामध्ये छान तळले गेले आहे आणि वरती तुम्ही बघू शकता छान तेल देखील सुटलेलं आहे. यामध्ये मी पुन्हा अर्धी वाटी पाणी टाकून घेते आणि हे सर्व वाटण छान असं पुन्हा 2 मिनटं शिजवून घेते. पेस्ट आणि मसाले छान असे तेलामध्ये तळले गेले तर भाजीची चव अगदी छान लागते. त्यासाठी मी पुन्हा अर्धी वाटी यामध्ये पाणी टाकून हे मसाले सर्व छान असे तेलामध्ये तळून घेणार आहे. तेल सुटत नाही तोपर्यंत. सर्व मसाले छान असे तेलामध्ये तळले गेलेले आहे आणि मस्त असं तेल देखील सुटलेलं आहे. यामध्ये मी फणस टाकून घेते आणि फणस पण आपण या मसाल्यांमध्ये पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पण ही भाजी नक्की घरी तयार करून बघा आणि तुमची भाजी कशी झाली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकून घेते. मीठ जरा आपण कमीच टाकायचं आहे कारण आपण फणस शिजताना पाण्यामध्ये 1 चमचा मीठ टाकलेलं होतं. यामध्ये मी फणसाचं पाणी टाकून घेते. तुमच्या आवडीप्रमाणे या भाजीमध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जर पातळ आवडत असेल तर जरा जास्त पाणी टाका आणि घट्ट हवी असेल तर कमी पाणी टाका. मला या ठिकाणी घट्ट हवी होती त्यामुळे मी यामध्ये थोडंच पाणी टाकलेलं आहे. यानंतर आपण ही भाजी 5 मिनिटं शिजू देणार आहोत. 5 मिनिट झालेले आहेत. भाजी छान अशी शिजली आहे आणि भाजीवरती तेल देखील सुटलेलं आहे. यामध्ये मी थोडी कट केलेली कोथिंबीर टाकून घेते. मस्त अशी फणसाची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. अगदी सोप्या पद्धतीने चमचमीत चविष्ट कोवळ्या फणसाची भाजी बनवून तयार आहे. भाजीला रंग पण छान आलेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने ही भाजी नक्की तयार करून बघा. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.